Pimpalgaon नगर परिषद निवडणुकीची रणधुमाळी जोरात सुरू असून राष्ट्रवादीकडून प्राची भास्करराव बनकर यांनी मंगळवारी प्रभाग क्रमांक 4 मधील मतदारांच्या गाठीभेटी घेतल्या आहेत. तसंच प्राची बनकर यांनी आवाहन केलंय की भास्कर नानांनी चांगल्या प्रकारे विकास या प्रभाग क्रमांक 4 मध्ये केला आहे आणि भविष्यात देखील नानांचं विजन असं असणार आहे की हा प्रभाग विकासाच्या दृष्टीने सर्वात पुढे राहील. पिंपळगाव बसवंतला जर योग्य प्रशासन आणि विकास पाहिजे असेल तर नानांशिवाय पर्याय नाही. नानांकडे दूरदृष्टी आहे. आजही नानांना पिंपळगावची पाईपलाईन तोंडपाठ आहे. त्यामुळे विकासाचं विजन फक्त नानांकडेच असून मतदारांनी राष्ट्रवादीचे सर्व उमेदवार निवडून द्यावे असं आवाहन प्राची भास्करराव बनकर यांनी केलं आहे. यावेळेस प्रभाग क्रमांक 4 मधील उमेदवार योगिता विक्रम मोरे, भास्कर नामदेवराव बनकर आणि थेट नगराध्यक्ष पदाचे उमेदवार इंजिनियर गोपाळकृष्ण गायकवाड यांना मोठ्या मताधिक्याने विजयी करण्याचं आवाहन करण्यात आलं आहे. NEWS POINT Marathi, Pimpalgaon Baswant.
उमेदवार आहात, मतदारांना काय आवाहन करा सर्व?
मी सौ योगिता विक्रम मोरे, प्रभाग क्रमांक 4. मी आणि भास्कर नाना प्रभाग 4मधने आणि वरती गायकवाड सर उभे आहे. मी सर्व महिलांना आव्हान करते की तुम्ही आम्हाला प्रचंड मताने विजयी करून द्या. नानांनी केलेले आधीचे पूर्ण काम आणि आता राहिलेले उरलेले बाकीचे नानांचे काम आम्ही पूर्ण केल्याशिवाय थांबणार नाही, याची मी सगळ्यांना ग्वाही देते.
प्रभाग क्रमांक 4 मधील मतदारांना काय आवाहन कराल, काय सांगाल?
मला हेच सांगायचं आहे की प्रभाग क्रमांक 4मध्ये जेवढे पण कामं झाले, उर्दू शाळेचं नूतनीकरण असेल किंवा आपलं काजेबाबा हॉल असेल किंवा अंडरग्राऊंड ड्रेनेज असेल किंवा कब्रिस्तानचं एक मोठं काम झालं असेल किंवा आता महिलांसाठी जे आपण जिम केलं आहे, तो उद्देश हाच होता की मुस्लिम भगिनींना बाहेर पडता येत नाही, तर त्या उद्देशाने आपण जिम सुरू केलं की स्वतःच्या तब्येतीच्या काळजी घेण्यासाठी आपण एक नवीन उपक्रम सुरू केला, जिम बांधून दिलं. त्या जिमची जर तुम्ही व्यवस्था बघाल तर अतिशय उत्तम आहे. आपल्याकडे जवळजवळ ह्या प्रभागातनं 166 महिला येत आहे. तर आणि त्याचबरोबर हे कामं जे केलेत ते नानांच्याच कार्यकाळात झालेले आहे. त्याच्यामुळे प्रभाग क्रमांक 4 सोबत आमची खूप जवळची बांधिलकी आहे, सामाजिक बांधिलकी आपण म्हणू शकतो. आणि नानांचं हेच म्हणणं आहे, पुढे जायचं असेल तर सगळ्या समाजाला पुढे घेऊनच जायचं आहे. आणि फक्त कामच नाही तर येणाऱ्या 5 वर्षात अजून आपल्याला काय करायचं आहे, राहिलेलं गोष्ट रस्त्यांचा आणि पाण्याचा प्रॉब्लेम आहे, तर तो नक्कीच सॉल्व्ह होणार आहे, त्याच्यासाठी विचार केला जाईल. आणि सगळ्या मुस्लिम बांधवांना आणि भगिनींना हेच म्हणायचं आहे की जिसकी नियत में काम करने की इच्छा है, ऐसे हमारे नाना है. तो जिसकी नियत साफ है, काम करने की चाह है, तो आप आपका कीमती वोट उनको देना कि जिन्होंने पहले भी काम किया है और अभी भी काम करते रहेंगे. आणि नगर परिषद सारखी एक मोठी संस्था चालवायचा असेल, कारभार सांभाळायचा असेल, तर एक उत्तम प्रशासक त्याला पाहिजे, ज्याला अनुभव आहे, ज्याची दूरदृष्टी आहे. कोपऱ्या कोपऱ्यातनं तुम्ही जर विचाराल नानांना, रात्री झोपेतनं जरी विचारलं कुठली पाईपलाईन कुठे जाते, कुठला रस्ता कुठे जातो, तर हे ते झोपेतही सांगतील. एवढा त्यांचा अभ्यास झाला आहे आणि भरपूर कामं केले आहे. सामाजिक असेल, शैक्षणिक असेल किंवा महिलांसाठी असेल, मुलांसाठी असेल, तर वेगवेगळ्या क्षेत्रात त्यांनी काम केलंय आणि अजूनही त्यांना काम करण्याची खूप ऊर्जा आहे. तर असं तुमचा विश्वास कायम ठेवा. आधी तुम्ही विश्वास ठेवलाय, आत्ताही विश्वास ठेवा आणि घड्याळ दाबून आमच्या पॅनलला भरगच्च मतांनी निवडून आणा. 26-0 हे झालं पाहिजे आणि पुढची वाटचाल नक्कीच आपल्या सगळ्या नाना सगळ्यांना सोबत घेऊन एक विकासाचा वेगळा उपक्रम घेऊन येतील. तर हीच आशा आहे की आपलं किमती वोट, जे आपण म्हणतो अमूल्य वोट, घड्याळासाठी आणि प्रभाग क्रमांक 4 मध्ये योगिता मोरे, भास्कर नाना बनकर आणि आपले इंजिनियर साहेब सरांना, गायकवाड सरांना द्या आणि नक्कीच तुमच्या राहिलेले कामही होतील. आणि तेवढंच माझं दोन शब्द बोलून संपवते. धन्यवाद.
अपने समाज के बांधवों का आप क्या आह्वान करेंगे?
आज या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने वार्ड क्रमांक 4 जे उमेदवार दिलेले आहेत, नाना आहेत, मोरेताई आहेत आणि आपले नगर परिषदेचे अध्यक्ष या उमेदवारीकरता आमचे इंजिनियर गायकवाड साहेब आहेत. त्याचप्रमाणे संपूर्ण पिंपळगावमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीने भास्करांना असेल, तानाजी तात्या असतील, दिलीप काका असतील, गणेश बनकर असेल, विश्वासराव मोरे असतील, दिलीप राणा असतील, या सर्वांनी जो पॅनल उभा केलेला आहे. अनेक वर्षाची अशी इच्छा होती का तिन्ही बनकरांनी एकत्र यावे आणि गावचा कारभार सांभाळावा. त्याचप्रमाणे पिंपळगावात अनेक नेते होऊन गेले, अनेक कार्यकर्ते होऊन गेले, अनेक कार्यकर्ते आहेत. त्यांच्या सर्वांच्या साक्षीने या ठिकाणी एवढंच सांगतो की या पिंपळगावच्या वाटचालीकरिता अत्यंत महत्त्वाचा असा इलेक्शन आहे. या इलेक्शनमध्ये ग्रामपंचायत होती तिथपर्यंत ठीक होतं, परंतु आता जे नगर परिषदेचं जे इलेक्शन होत आहे यामध्ये अनेक समस्याला तोंड द्यावं लागतं, अनेक समस्या उद्भवतात. त्यामध्ये त्याच्यातून मार्ग काढण्याचा क्रम करण्याचा जो हातखंडा आहे तो नानामध्ये आहे, तात्यामध्ये आहे, काकामध्ये आहे. या लोकांनी या गावाकरता जे काही आजपर्यंत केलेलं आहे हे सर्वांना विदित आहे. नानांची मोठी कन्या प्राचीने आता त्याच्या विचारामध्ये त्यांचे जे काही काम केलेलं आहे, जे कार्य केलेलं आहे, याच्याबद्दल थोडक्यात माहिती दिलेली आहे. मी त्याबद्दल काही जास्त बोलणार नाही. मी सर्वांना एकच आव्हान इच्छितो की आपण सर्वांनी मिळून या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये जे उमेदवार उभे आहेत या सर्वांना प्रचंड मतांनी त्यांना निवडून द्यावं आणि या गावचा कारभार सुरळीत चालावा याकरिता आपण सर्वांनी त्यांना सहकार्य करावं, एवढी या ठिकाणी मी सर्वांना आग्रहाची विनंती करतो आणि मला दोन शब्द बोलण्याची संयोजकांनी संधी दिली, त्यांचे आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.